नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करत आहे. आज मी बनवते प्रीमिक्सपासून gulab jamun, ते पण झटपट. तर त्यासाठी मी पहिला पाक बनवते. तर त्यासाठी मी एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा इलायची पावडर टाकलेली आहे. आता हे सगळ्याचा आपण पाक बनवून घेऊयात. तर पाक बनवताना आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की आपल्याला एक तार दोन तार नाही बनवायचं आहे, फक्त साखर व्यवस्थित विरघळून घ्यायची आहे आणि आपला पाक रेडी होईल. अगर प्रीमिक्सपासून आपण बनवतो तो एकदम झटपट होते gulab jamun. आणि जर तुम्हाला mawa gulab jamun ची रेसिपी बघायची असेल तर आपल्या चॅनलवरती रेसिपी उपलब्ध आहे, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तर नक्की बघून घ्या. हे बघा, आता आपला पाक व्यवस्थित तयार झालेला आहे. तर आपण gulab jamun बनवायला घेऊ. तर मी गिट्सचं पॅकेट घेतलेलं आहे, तर याला प्लेटमध्ये काढून घेते. आता तुम्ही दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये कशामध्ये मळू शकता, तर मी पाण्यामध्येच मळत आहे. आणि मळताना लक्ष ठेवायचं आहे की आपण कणिक एकदम मऊसूद मळू. हे बघा, अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला कणिक व्यवस्थित मळून घ्यायची आहे. आता कणिक मळून झालेली आहे, तर आपण याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊयात. हातावरती तूप किंवा तेल लावून आपण व्यवस्थित त्याचे गोल गोल गोळे बनवून घेणार आहोत. तुम्हाला ज्या साईजमध्ये बनवायचे त्या साईजमध्ये तुम्ही बनवू शकता. हे बघा, आता सगळे बॉल्स मी अशा प्रकारे बनवून घेते आणि त्यानंतर आपण यांना फ्राय करणार आहोत. तर तेल आपल्याला जास्त गरम नाही करायचं आहे, मीडियम किंवा लो फ्लेमवरती आपल्याला gulab jamun फ्राय करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी. हे बघा, आता व्यवस्थित झालेलं आहे. तर यांना मी फ्राय करून घेते. ज्यावेळेला आपण यांना फ्राय करतो त्यावेळेला यांची साईज एकदम डबल होते. हे बघा, झालेलं आहे. तर आता यांना मी काढून घेते आणि शुगर सिरपमध्ये टाकायचं आहे. आपले gulab jamun एकदमच रेडी आहेत. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.